लोकसभा निवडणूक 2024, vidharbhaच्या 10 जागांची प्रत्येक बातमी दिवसभर UCN न्यूजवर.
महाविकास आघाडी अंतर्गत wardha लोकसभा मतदारसंघ हा शरद पवार गटाकडे होता. मात्र तरीही काँग्रेस नेते शैलेश अग्रवाल यांनी अपक्ष म्हणून आपलं नामांकन दाखल केलं. राजकीय पेच निर्माण होऊ नये यासाठी पक्षश्रेष्ठींच्या आदेशानं त्यांनी शेवटच्या दिवशी आपलं नामांकन परत घेतलं. तर पक्षातर्फे त्यांना गोवा राज्याचं लोकसभा निवडणूक प्रभारी म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे.
लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. आवेदनपत्रही भरण्यात आले, नामनिर्देशन पत्रही छाननी झालेली आहेत आणि त्यात काही लोकांचे फॉर्म कटले आहेत तर काही लोकांचे फॉर्म स्टँड झालेले आहेत. अशातच काँग्रेसनंही एक आपला उमेदवार दाखल केला होता, त्यांचंही नामनिर्देशन पत्र होतं. काँग्रेसतर्फे शैलेश अग्रवाल यांनी आपलं नामनिर्देशन पत्र भरलं होतं. मात्र आता राष्ट्रवादी गटाला ही जागा गेल्यामुळे राष्ट्रवादीचाही उमेदवाराचा फॉर्म स्टँड झालेला आहे. त्यामुळे आता काँग्रेसनी आपला फॉर्म परत घेतला का ते जाणून घेऊया. शैलेश अग्रवाल आपल्यासोबत आहेत, काय सांगाल?
आज नामनिर्देशन पत्र परत घेण्यातली शेवटला दिवस आहे. या ठिकाणी ही जी wardha लोकसभेची जागा आहे ही आमच्या आघाडीमध्ये मित्रपक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला सुटलेली आहे आणि त्या ठिकाणाहून आमचे उमेदवार जे आहेत ते आहेत ऑलरेडी आणि आघाडी धर्म निभवायचा म्हणून संपूर्ण ताकदीनिशी काँग्रेस त्यांच्या मदतीला आहे. आणि अशा परिस्थितीत जो नामनिर्देशन पत्र काँग्रेसकडून मी दाखल केलेला होता आणि एक अपक्ष दाखल केलेला होता ते नामनिर्देशन पत्र परत घेण्याची आज शेवटची तारीख आहे. तर आज नामनिर्देशन पत्र या ठिकाणाहून परत घेतलेलं आहे आणि गोव्याचा प्रभारी म्हणून माझी नियुक्ती झालेली आहे, निवडणूक प्रभारी म्हणून. तर आज आता गोव्याला जातोय आणि गोव्यावरून परत आल्यानंतर या निवडणुकीत जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे त्याला मदत करण्याची काँग्रेसची भूमिका आहे. त्या भूमिकेत जेव्हा त्यांना ज्या ठिकाणी गरज राहील त्या ठिकाणी त्यांची पाहिजे तशी निवडणूक यंत्रणेत मदत करण्यात येईल.
नक्कीच आघाडीचा उमेदवाराचा फॉर्म स्टँड झाल्यामुळे काँग्रेसने आपलं नामनिर्देशन पत्र शैलेश अग्रवाल या उमेदवारांनी परत घेतलं. मात्र wardha जिल्ह्यातल्या लोकसभेमध्ये आघाडी आणि युतीमध्ये सरळ थेट लढत होणार हे मात्र निश्चित. Surendra Ramteke, UCN news, Wardha.